तर मित्रांनो, आता मस्तपैकी आरती बिरती करून मस्त बघा ह्या असल्या डोंगर माळ्यातून चलत चाललोय बघा. कावडी बरोबर जिरू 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 कण जिरला, जास्त ब्लॉग काय बनवणं झालं नाही. तर आता म्हणलं आता मस्तपैकी पुढं जाऊया आणि हे करूया. तर इकडं बघू शकता आपला छोटा पुढारी घनश्याम नाही राव नाही.
छोटा फॅन मला की दाजी.
तर हे बघू शकता. अय लगा, तुझं वय नाही काय नाही, चालायचं तरी चलतोय लगा. काय भानगड ते? काय लग्न बिग्न लवकर व्हावं म्हणून चलतोय का? हा.
नाही, चालू चालू.
होय, काय देवाला नोकरी बिवकरी लागा म्हणून चालतोय का?
बोल की भाऊ.
असं तर आपलं मजाने चालतोय सांग.
मजानं.
होय.
आला भाऊ, मी तुझ्या जागा पाहिजे होतो, मी बाबा जिरवले असते मी.
बर बर, ते जाऊ दे, चेष्टाचा विषय जाऊ द्या.
आता
हा, इकडं आपले सगळे गावकरी आता आले तिथे. व्हिडिओ शूटिंग काढायला सुरुवात केली म्हणलं की बरोबर इकडं सगळी बघायला लागली. काय म्हणता मग?
बोला गेला का कोणी तरी
काय
काय ना, सध्या पाण्याची
लाजते.
बोलत नाही ते कोणी.
इच्छा लय झाली.
बाकी काय नाही बघा.
काय नाही, आमची पाण्याची सोय करा कुठतरी.
पाण्याची सोय चला बरं. हो, ह्या इकडं कर.
इथं इथं टांगड्या घासायला लागल्या सगळ्या. टोपी बाला घाला गावात.
तर चला.
इथं जाम कुठे बसली ती काढायची पुढं आता.
होय.
जरांगे पाटील आणावं लागलं.
हे जरा नाही ना.
हा.
राम राम मंडळी,
राम राम राम.
राम राम.
कुठं चाललाय तुम्ही आता?
चाललो महादेवाला, शिखर शिंगणापूरला.
कुठल्या महादेवाला? शिखर शिंगणापूर. पायी चाललाय का कसं?
पायी पायी चाललो आम्ही, पायी चाललो.
किती वर्षाची परंपरा आहे तुमची?
आमची 20 वर्षाची परंपरा आहे बाबा.
20 वर्षात किती वेळा खांदा दिला कावडीला तुम्ही?
आम्ही कवा दिला कवा नाही दिला बाबा.
का नुसतं भंडारा खाता चालताय पुढं?
हो बाबा, चालतो बाबा, चालतो चालतो.
हा, चालतंय. कसं वाटतंय आता वारीचा?
एकदम भारी वाटते, चांगलं वाटतं.
कुठून आला मामा तुम्ही? हा,
ये इकडे ये, मुलाखत ये, ये की त्यांना.
चला चलत चलत मुलाखत, चलत चलत मुलाखत.
चला चला असती.
चला चला बाकी चला पुढे.
हा, तर मित्रांनो मस्तपैकी एन्जॉय करा. तर हे बघू शकता मुंबईवरून आपले फॅन आलेत आपल्याला, म्हणजे कावडी बरोबर. तर त्यांनी हाक मारून आपल्याला थांबवलंय. पण जरासं काय होतंय माहिती आहे का, आम्ही जरा जास्त काय असल्यामुळे त्यांना लवकर ओळखू आलं नाही, दुसरं काय नाही.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
आम्ही त्यांना पाटू मागून ओळखलं.
पाटू मागून.
त्यांच्या चालीवर
पण पुन्हा माझं चाललं म्हणून ओळखलं.
हा बरोबर.
हे पुण्याचे रिक्षावाले.
हा, आम्ही काय टाळ हात करतो
हे
ऐकलं का
काय आम्ही.
हे संध्याकाळी 8च्या पुढे त्यांना काय दिसत नाही.
पुणे?
ते पाटे पाटे टाटर मारतात आणि दुपारी घरी झोपायला येत्या.
आठच्या आठच्या पुढे टाटर बंद,
8च्या पुढे गाडी कोपऱ्याला लावून दारू पिऊन घरी जातात.
दाडावर करून जाऊ दे.
पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, हर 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 महादेव, बलजी बुवा महाराज की जय.
पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम,
पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव
श्री ज्ञानदेव तुकाराम, महादेव
हर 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 महादेव, बलजी बुवा महाराज की जय.
बर, काय म्हणता काय नाही मग बाकी?
काय काय
आता काय म्हणायचं
कस काय चालली कावड, कशी चालली तुमची?
चाललंय आता? कावड एकदम शिस्तबद्ध चालली.
काय कावड राहिली? 10 कोसाव आपण चाललोय तिसऱ्या कोसाव.
आता काय करायचं, आपली सगळी अंगाड घासायला लागली.
हा.
आपण तिच्या पुढं चाललो. आता वयस्कर माणसं घेऊन चालावं लागतंय पुढं, रिक्षावाले, ट्रकवाले, ट्रॅक्टरवाले.
बर बर, रिक्षावाल्यांचा मला अनुभव का ना, रिक्षा चालवून चालवून तुमचा नेमका
आता रिक्षा चालवायची म्हणजे नाही, रोज उठायचं, रोज रिक्षा चालवायची, उठायचं, रोज रिक्षा चालवायची आणि जरा
वारी किती विचारा.
हा बर, नुसती मुठ्ठी यायची का रोज?
माणूस बोर होतो जराशी. आणि मूठ फिरवायची, मूठ फिरली की गाडी पळत ये.
हा, आणि आता टायर कसं चालतात मग तुमचं?
आता टायर जरा व्यवस्थित जरा चालते इथं.
आता तुमचं चालू टायर,
बर बर,
टायर टायर खालचं टायर
हो, हा टायर
ते तुमचं खालचं टायर आता.
घासतात का रिमोट होत?
काय नाही, गाडी सर्व्हिसिंग झालेली असते, काय टेन्शन नाही त्याचं.
रिमोट रिमोट. बर बर बर,
हा, एकदम गाडी क्लिअर चालते आणि मस्त वाटतं, आनंद वाटतो जराशी, भारी वाटतं जराशी रस्त्याने.
हा, बर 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 बर.
हा. अरे
मित्रांनो, आता मस्तपैकी आपण डोंगराच्या पायथ्याशी आलेलो आहे बघा. तर हे हॉटेल आहे, ते आपल्या पाहुण्यांचं हॉटेल आहे आणि इथे आपले फॅन भेटलेत. तर कुठले तुम्ही?
अकलूजकर.
अकलूज करायचं. तर ते आपले कंटिन्यू व्हिडिओ बघतात. तर धन्यवाद, असं प्रेम राहू द्या तुमचं. तर असं thank you वेळ दिल्याबद्दल. चला, पाहुण्यांची गाडी घेऊया आधी. <laughs> वन रिटेक.
बाबा, बाबा, मला पैसे द्या बाबा. बाबा, मला 100 रुपये द्या.
तर मित्रांनो, हे बघू शकता, तुझं नाव सांगा आधी.
माझं नाव रुणा दत्तात्रय निमगिरे.
बर, तर मित्रांनो बघा, ही एक का भारी छान कलाकार आहे. तर तुम्हाला एक मस्तपैकी असं ऍक्टिंग करून लावणार आहे छान अशी. तर हो द्या एकदा.
पप्पा, मला मोबाईल द्या बाप्पा, 100 रुपये तरी द्या बाप्पा, बाप्पा.
बस बस बस. तर बघितला मित्रांनो, किती छोटासा मुलगा आहे. तर इतकं भारी एकदम सगळ्यांना सगळ्यांना सगळी लगे म्हणली बस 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 बस, इतकं भारी त्यानं करून आला. तुम्हाला पण कसं वाटलं नक्की कमेंट करून नक्कीच कळवा. तर असं चला पुढं अजून आपल्याला तमखडा चढायचा आहे.
हजार येते दादा बघ. दाद्या आता हजार येते.
तुम्ही दोघं आहे ना, नुसतं गप्प आहे.
हा.
राहू दे आता.
पप्पा, मला मोबाईल दे पप्पा. 100 रुपये दिले मला. आता मला मोबाईल पाहिजे. 1000 रुपये द्या पप्पा. पप्पा, पप्पा.
नमस्ते मित्रांनो, तर फायनली आपण आलेलो आहे तामखाड्यावरती. तर ह्या तामखाड्यावरून आपली कावड चढत असते वरती आणि हा जो आहे तामखाडा, तर आपल्याला इथून मस्त वर जायचं आहे. तर पाहू शकता, सगळेजण येते तिथं. तर चला बघूया तामखाडा. तर तिथं एवढं पब्लिक थांबलं आहे, सहजासहजी वर चढता येत नाही लवकर. कावड आली आपली, बघू शकता. पोरे अशी चलत आणि हे पाहू शकता, कावड आलेली आहे आपली इकडून. तर असो, चला आता जाऊया ह्या तामखाड्यावरती. बघा कसला जबर डोंगर आहे, असल्यावरून चढावं लागतं. तर चला चढूया तामखाडा. असल्या तामखाड्यावरून चढावं इतकं माणूस पब्लिक पब्लिक आहे. तर चला.
माझी गाडी उतरायला लागली.
तर हे बघू शकता.
एक जण या नका माण्या व्हिडिओ ड्रोन मध्ये चालू आहे.
हे पाहू शकता, मस्त अशी कावड थांबलेली. आता इथं कावड
वरचा लुक दाव.
आरती वगैरे होईल ना असंच.
वरचा लुक दाव.
तर बघू शकता.
नाही नाही.
मस्त असा हा आपल्याला तामखडा चढायचा आहे आता. कसं कसं आलोय जरा थोडंसं टप्प्यात एका. तर इकडं भरपूर गर्दी, सगळेजण थांबले तिथे. तर आपली कावड इकडं अशी खाली आहे. तर चला बघूया कावड. ह्या ठिकाणी कावड आहे बघा.
मला वाटलं बाबा खाल्लाय.
हे बघा मित्रांनो, असलं जबर ट्रॉफिक झाले का नाही कावडीमुळं. आपली कावड 2 वर्षातनं एकदाच येते, त्यामुळं फुल गर्दी आणि फुल निघाला असतो. तामखडा करणं हे सोपं काम नसतं, भरपूर त्रास होतो तामखडा करताना. तर माझ्या हे पायात मामाचं पोर वगैरे आलेलं होतं. तर असू द्या, तर चला कंटिन्यू ब्लॉग करा. बघू शकता कसली जबरदस्त गर्दी आहे. कावड येण्यासाठी रस्ता नाही वर, हळूहळू येते आहे. तर आम्ही पुढं आलो ट्रॉफिक मोठा सुंदर. इकडं बघू शकता कसलं जबरदस्त ट्रॉफिक आहे बघा. मित्रांनो, इतकी हालत बेकार झाली तुम्हाला सांगतो. ट्रॉफिक, ट्रॉफिक, वरनं ते तामखडा, परत ट्रॉफिक, परत पोरांचा सगळ्यांचा धिंगाणा, निबार जाम. तर मित्रांनो, ही बघू शकता ट्रॉफिक कसलं जबरदस्त ट्रॉफिक लागलं या. तर मित्रांनो, आता आपल्याला जायचंय मस्तपैकी. आता ऑलरेडी आपण आले तर जमा झालोय, फक्त थोडं अजून एक 5 ते 10 किलोमीटर जायचंय. दोन नाही, पाच आहे.
नाही, दोन.
आलंय आज गोय नाही ती. तर मित्रांनो, 5 किलोमीटर आहे, 5.
तीन आहे, हो, पाच.
तर चला.
चला, असंच भेटूया.
असं चला, जाऊ आता हळूहळू हळूहळू रस्ता हुडकत. तर चला.
तुम्हाला दाखवतो.
ही बघा ट्रॉफिक, कसलं जबरदस्त ट्रॉफिक आहे. सगळीजण ट्रॉफिकमध्ये फसले देते आणि त्यातनं आपली कावड इकडून येते या हळूहळू रस्ता काढत काढत.
कसलं जबरदस्त ट्रॉफिक झालंय कावडीमुळं.
तर भरपूर ट्रॉफिक झालेलं आहे या. तरी आता आपली कावड मधनं कुठनं तरी काढत्यान. तर बघू शकता तुम्ही कसलं ट्रॉफिक झालं या. एवढं जबरदस्त ट्रॉफिक मी कधी पाहिलं नव्हतं कावडीला. तर बघू शकता. चला.
हा, बोल बोल का.
अरे एवढ्यात पोचलोय. आता कावड आली आपली इकडून पाठीमाग ना इथे आता आतमध्ये.
मागच्या कॅमेरा.
तर बघू शकता. तर मित्रांनो हा, आले आले.
बाबा बाबा,
हा.
महाराष्ट्र घेतलेले शेर.
ते होय. हा. जीवन हवा. सगळ्या लालच शैली दिसतात खाली. हर हर महादेव.
चल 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 चल.
कसली गर्दी!
भयानक गर्दी. काय पब्लिक आहे बाबा बाबा.
जपून वागा.
वागा.
वागा वागा जपून.
जपून वागा.
नाही तर
किस्सा मारलेला कळायचं नाही भावा.
तर
तमाशा दाव, तमाशा दाव, तमाशा दाव.
तर मित्रांनो, आलोय बघा.
आलो बघ.
चला मित्रांनो, वर चाललो शिखरावरती. चला मस्तपैकी दर्शन घेऊया.
ही ह्यांचे बंधुराज आहेत, ही ह्यांचे बंधुराज आहेत. बारके आमचे दाजी.
कावड आली कावड.
चला.
बोला, काय म्हणता?
फेमस असाल तुम्ही.
महाराष्ट्र पोलीस कुठल्या खात्यातलं?
खाता कोणतं तुमचं?
अयो, काय काढा की जरा शरम
घुसलं काय?
खातं कोणतं आहे?
नाही ती.
पोलीस स्टेशन कुठल्या एरियातलं आहे?
काय
हा.
कोणत्या एरिया?
गाव आहे काय तुमचं?
पोरगी दिली की मी 350 वर्षाची.
बर.
कुठल्या गावचं तुम्ही?
वसाडवाडी, तालुका बकासपूर,
वसाडवाडी. बर, जिल्हा?
बर.
आड्यालय,
आणि तुम्ही कुठे आहे? पलीकडे असं आहे का?
तालुका पड्यालय, मुक्काम पोस्ट दारात आहे.
बर,
बर,
भिकाऱ्याचा मावस भाऊ आहे.
असं आहे ना?
असं आहे होय.
बँकेच्या पाठीमाग आहे पोरग. ही ओळखलं नाही का?
कुठं वा?
बँकेच्या पाठीमाग घर आहे त्याचं.
ओळखलं रे बाळा तुला?
बोला, कुठं वा?
त्या पोरानं त्या दिवशी एका पोरीला साडी घेऊन दिली.
बर.
बर, हा, बर
चेरगावला लगीन करतो म्हणून पळून आलाय.
कवा?
बर.
कुठाची पोरगी?
पोरगी पोलीस स्टेशनला सोडून आले.
आला दुसरा. बोला.
ए वनवास कंपनी आजोबा आलेत.
द्या 200. इकडे जायचंच नाही कुठं.
ऐका की हो दाजी, 1000 रुपये ते मागते.
हजार फक्त.
ती नाही आपला ड्रायव्हर, ती फोन पे होय नाही मला खर्च खर्च द्यायला हवा म्हणून सांगतो.
मी कशाला हजार माग
किरकोळ.
त्याला नवरी आहे कुठं?
हाय की जरसाबाई, तिचं नाव जरसाबाई.
कोणाची? हा बर, चलते आम्हाला जरासं बाय चलते कसली चलते.
गोट्यात बांधून ठेवली, कवा बी घेऊन जा.
बर चालतं, जमतंय जमतंय म्हणतो.
आलंय भारी, घर सोडून बाहेर हाका बी जात नाही.
कुठं आहे गोटा? अरे हा हा
चालतंय, ओके. स्वयंपाकाला बसली ना, शिंब लावून चपाती करते.
नाही नकोच शिवडलं.
ती तसलं चालू करा की काय ती ह्याचा काय होती?
बाबूजी आवाज बांध चालू चालू. असे का मोबाईल कोणाकडे नाहीच का?
पोलिसात चालू करा पोलिसात.
तुमच्याकडेच आहे होय?
मग काय?
मला काही कमी नाही, मी का भिकारी नाही, भिकारीचा मावाज भाव आहे.
बर.
50 एकर मला इडी बाबळ आहे. हाय तुम्हाला 40
नाही नाही नाही
त्या माग आहे.
एकर पत्तर काय दात आहे, डुप्लिकेट दाताची. 50 एकर इडी बाबळ आहे, पत्तर ऊस आहे, गोट्यावर हिर.
बघू बघू.
कुसळ पिकते त्याच्यात.
किती बाळात बाळा तिथं
25 आहे ते.
पाच सहा आहेत.
एक कमी आहे फक्त 25 ला.
ते दोन्ही तीन द्या इकडे घेऊन जातो मी.
तीन सोडून चार देऊ का?
पोलिसात चालू करा तुम्ही.
तुला नाही रे काय मागितलं, लेकरांचा दिलं तरी मी घेणार नाही.
ते काय चालू करा मला.
ए मी काय म्हणतोय
तुझा धर्म मला नाही पसंत आहे का? अहो तेवढ्यासाठी झालंय.
भैया, गाडी इथं मध्ये बिधी लावली असती.